पक्षी गणना तसेच पक्ष्यांची संख्या यांचे वितरण मोजणे व या गणनेतून पक्ष्यांच्या प्रजातीची माहिती मिळवणे, या माहितीचा वापर करून पक्ष्यांच्या लोकसंख्येतील बदल समजून घेता यावे यासाठी भंडारा गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात कालपासून पक्षी गणनेला सुरुवात करण्यात आली असून या देशभरातील पक्ष्यांच्या प्रजाती गणना करणारे 70 तज्ज्ञ पक्षी निरीक्षक आले असून सलग 3 दिवस पक्ष्यांच्या संख्येची माहिती मिळवून याची माहिती नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील अधिकाऱ्यांना दिली जाणार असल्याची माहिती वनरक्षक अधिकारी मनीषा चव्हाण यांनी दिली आहे.
माझं नाव मनीषा चव्हाण. मी सहाय्यक वनसंरक्षक, नागझिरा अभयारण्य, नवेगाव नागझिरा नॅशनल व्याघ्र प्रकल्प. आजपासून दिनांक 16 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाद्वारे तिसरे पक्षी बर्ड सर्वे सुरू झालेला आहे. या बर्ड सर्वेसाठी देशभरातून 70 पक्षी प्रेमी आलेले आहेत. तर त्यासाठी आपण जे आपल्या नवेगाव व्याघ्र प्रकल्पामध्ये वेगवेगळ्या संरक्षण कुटी आहेत, इथे त्यांची राहण्याची सोय केलेली आहे. या 2-3 दिवसाच्या दरम्यान ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पक्षी निरीक्षण करणार आहेत आणि त्यानंतर आपला अहवाल सादर करणार आहेत.
तर कालपासून सुरू झालेल्या पक्षी गणनेत उद्या येणाऱ्या आकड्यांवरून माहिती पडेल की गोंदिया भंडारा जिल्ह्याचे वनवैभव समजल्या जाणाऱ्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात किती प्रकारचे पक्षी अधिवासात आहेत.